Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. देवगड तळवडे येथील नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. हे पाणी शेतीत घुसलंय, त्यामुळे सर्व शेती पाण्याखाली गेली आहे. शेतकऱ्यांना याचा त्रास सहन करावा लागतोय.
आता नदीला भरती आली आहे. बरीचशी शेती पाण्याखाली गेली आहे, त्यामुळे लोकांचे भ- भरपूर हाल होत. आम्ही येथील देवगडमधील स्थानिक शेतकरी आहोत, त्यामुळे शासनाने याची कुठेतरी दखल घ्यावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.